MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
वडरवाडीमधील नेहमी गरिबांच्या मदतीला धावून येणारे व जात धर्म न पाहता सर्वांची अहोरात्र मदत करणारे सौ सैदाताई कांबळे यांना युवा महाराष्ट्र फाउंडेशन यांनी त्यांच्या कामाची दखल घेऊन आयोजित केलेल्या महाराष्ट्र आयकॉन पुरस्कार 2024साठी सौ सैदाताई कांबळे यांची निवड करण्यात आली. यावेळी युवा महाराष्ट्र फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अविनाश सकुर्डे व सरचिटणीस गणेश विटकर व इतर युवा महाराष्ट्र फाउंडेशनचे पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सौ सैदाताई कांबळे यांना गौरवचिन्ह व ट्रॉफी देण्यात आले. त्याचबरोबर वडरवाडी व गोखलेनगरमधील गरजू व गरीब मुलांना शालेय साहित्य देऊनसुद्धा त्यांचे सत्कार करण्यात आले. आणि हा पुरस्कार फक्त सैदाताई कांबळेंना नसून त्या सर्व महिलांना एक प्रोत्साहन देणारा आहे की ज्यांना वाटतं की महिला काही करू शकत नाही.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.